औरंगजेबाच्या कबरीची मदत तात्काळ थांबवा, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला भरघोस मदत करा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केली आहे. औरंगजेबाच्या कबरीसाठी लाखो रुपयांची मदत केंद्र सरकारकडून केली जाते. नक्की विषय काय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व खात्यातून दरवर्षी लाखो रुपयांची मदत केली जाते. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षातील खर्चाची रक्कम ही सहा लाखांपेक्षा जास्त असल्याची माहिती समोर आली आहे. उपलब्ध माहितीनुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये तब्बल दोन लाख पंचावन्न हजार एकशे साठ तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोन लाख सहाशे सव्वीस रुपये खर्च करण्यात आलाय. अशा प्रकारे आतापर्यंत सहा पॉईंट पन्नास लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात आलेला आहे. दुसरीकडे महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक असलेल्या मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावर स्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी केवळ दोनशे पन्नास रुपये इतकाच तुटपुंजा निधी राज्य सरकारकडून दिला जातोय. विशेष म्हणजे दोन हजार बारा ते बावीसच्या गेल्या दहा वर्षात रक्कम पाहिल्यास दोन हजार बावीस सर्वाधिक म्हणजे दोन लाख पंचावन्न हजार निधी देण्यात आलाय, तर दोन हजार एकोणीस वीस मध्ये शून्य निधी दिला गेलाय. ही गोष्ट अत्यंत संतापजनक असून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्म आणि महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्यासाठी आयुष्य वेचले त्यांच्या मंदिरात शासनाकडून योग्य निधी दिला जात नाही. उलट औरंगजेबासारख्या क्रूर व्यक्तीच्या कबरीच्या देखभालीसाठी मोठा निधी दिला जातोय. ज्याने छत्रपती संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार केले अशा औरंगजेबासाठी हा खर्च करणे योग्य आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे हा निधी बंद करावा असं हिंदू जनजागृती समितीचे राज्य संघटक sunil ghanvat यांनी उपस्थित केलाय आणि ही मदत तातडीने थांबवावी असं म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी भरघोस आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी केली आहे. सरकारने त्वरित यात लक्ष घालून महाराष्ट्राच्या अस्मितेचा विचार करावा असंही त्यांनी म्हटलंय. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कृपया लाईक नक्की करा. धन्यवाद.